नमस्कार मित्रमैत्रिणींनो, नेहमी सर्वांशी चांगलं वागणाऱ्या माणसासोबतच का वाईट होतो असा प्रश्न तुम्हालाही पडतो का? तर याचं उत्तर समर्थांनी दिलं आहे. चला तर मग जाणून घेऊया. आपल्यासोबत कधी धोका झाला किंवा आपल्याला जवळच्या माणसाकडून काही फटका बसला तर आपण तेव्हा सर्वात जास्त नाराज होतो. आपण विचार करतो की आपण कधी कुणाचे वाईट चितले नाही किंवा तसं काही करण्याचा प्रयत्न देखील केला नाही किंवा विचारही मनात आणला नाही, तरीही आपल्यासोबतच का वाईट होतं असा प्रश्न तुम्हालाही पडतो का? मी तर नेहमी देवावर विश्वास ठेवतो, त्यांची सेवा करतो, चांगल्या मार्गावर चालतो, चांगली कर्म करतो, तरी माझ्यासोबत सगळं वाईट का होते असे भरपूर विचार मनात येत राहतात. अशा सर्व प्रश्नांचे उत्तर स्वामी समर्थांनी दिले आहेत. चला तर मग जाणून घेऊया स्वामी समर्थांनी यावर काय सांगितले आहे. एकदा अर्जुनाने श्रीकृष्णाला विचारले की हे वासुदेवा, नेहमी चांगल्या व खऱ्या माणसासोबतच वाईट का होते? या प्रश्नावरती श्रीकृष्णाने अर्जुनाला एक गोष्ट सांगितली. या गोष्टीमध्ये सर्व मनुष्याच्या प्रश्नांची उत्तर दिली आहेत. ते बोलतात की एका नगरामध्ये दोन मनुष्य राहत होते. त्यातील पहिला व्यापारी होता आणि तो चांगला माणूस होता. तो खूप धार्मिक वृत्तीचा होता, त्याचबरोबर प्रामाणिक देखील होता. तो प्रामाणिकपणे आपला कामधंदा करून आनंदाने आपले जीवन व्यतीत करत होता. रोज मंदिरात जाणे, देवाची पूजा आरती करणे व त्यानंतर आपल्या दिवसाची सुंदर सुरुवात करत होता. हा त्याचा रोजचा दिनक्रम होता. मात्र दुसरा माणूस खूप दुराचारी होता. त्याला दुसऱ्यांना त्रास देण्यातच आनंद वाटत असे. लोकांचा छळ करणे, त्यांना लुटणे हेच त्याचे काम होते. तो असुरी वृत्तीचाच होता. तो देवतांना मानत नसे. तो देवतांचे नाव देखील कधीच घेत नसे. परंतु तो अधूनमधून मंदिरात जात असे, कारण त्याला मंदिरातील पैसे चोरायचे होते. एकदा त्या गावात खूप पाऊस पडत होता. कुणीही घराबाहेर गेले नाही. सगळीकडे चिखल झाला होता. या संधीचा फायदा घेऊन तो चोर त्या मंदिरात गेला आणि मंदिरातील दानपेटी फोडून पैसे घेऊन पळून गेला. थोड्या वेळाने तो व्यापारी रोजच्या प्रमाणे दर्शनासाठी देवळात गेला. त्या पाठोपाठ मंदिराचा पुजारी गेला. तेथील फोडलेली दानपेटी, त्यात एकही पैसा नाही. हे सर्व पाहून पुजाऱ्याने आरडाओरडा करण्यास सुरुवात केली.
सर्व लोक जमा झाले आणि पुजाऱ्याला वाईट साईड बोलू लागले. आपण हे नसलं केल्याचं पुजारी ओरडून ओरडून सांगत होता, मात्र त्याचं कोणीही काहीही ऐकलं नाही. पुजाऱ्याला खूप वाईट वाटले. तो व्यापारी मंदिरातून बाहेर पडला. रस्त्याने जात असताना त्याला एका गाडीने धडक दिली आणि तो पडला. तो तसाच उठून चालू लागला. तर दुसरीकडे तो चोर पैसे घेऊन पळत होता. चोराला वाटेल एक पैशाने गाठोडं सापडलं. तो खूप खुश झालेला होता व पळू लागला आणि म्हणाला की आजचा दिवस खूप लकी आहे. मंदिरातील दानपेटीतील इतके पैसे मिळाले आणि आता रस्त्यात गाठोडे सापडले. मी तर आज करोडपती झालो. हे त्या व्यापाऱ्याच्या कानावर पडले. त्याला खूप वाईट वाटले. आपण भगवंताची खूप पूजा आरती करतो, सर्व कामे खूप प्रामाणिकपणे करतो, तरी देखील कोणाविषयी काही वाईट बोलत नाही. याचे आपल्याला असे फळ मिळाले असा प्रश्न त्याला पडला. असा प्रश्न त्याला सतत सतावू लागला आणि तो घरी निघून गेला. पुजाऱ्याने घरी गेल्यावर घरातील सर्व देव काढून टाकले. त्याचा देवावरचा विश्वास उडाला होता. कालांतराने दोघांचा मृत्यू झाला. यमराज दोघांना सोबत घेऊन जात होता. त्यावेळी व्यापाऱ्याने यमराजाला विचारले, मी तर नेहमी चांगलेच कार्य केले, काहीही वाईट केले नाही, तरीही माझ्यासोबत असे का घडले? आणि हा माणूस तर नेहमी दुसऱ्यांचे वाईट करत असे, नेहमी चोरी लबाडी करत असे, तरी देखील त्याला गाठोडे आणि मला दुःख का, असा प्रश्न त्या व्यापाऱ्याला पडला होता आणि त्या यमराजाला त्यांनी विचारला. यमराज म्हणाले, त्या दिवशी तुझ्या आयुष्यातील शेवटचा दिवस होता, मात्र तुझ्या देवावरच्या भक्तीचा, तुझ्या चांगुलपणामुळे तुझा मृत्यू टळला. या चोराला त्या दिवशी राजयोग होता, परंतु त्याचे वाईट वागणे व भगवंताला न मानणे यामुळे त्याचा राजयोग थोड्या पैशामुळे थांबला. त्याला पैसे मिळाले, पण राजयोग कधीही मिळाला नाही. हे ऐकल्यानंतर व्यापारी मनातल्या मनात हसू लागला. त्या दरम्यान आपण केलेलं चांगलं काम आणि वाईट काम दोन्ही कामाचा योग्य ते फळ प्रत्येकाला मिळत असतं. देव कोणत्या ना कोणत्या रूपात केव्हा काय देईल हे सांगता येत नाही, असे श्रीकृष्ण म्हणाले. मित्रमैत्रिणींनो, या ता गोष्टीचं तात्पर्य एवढेच आहे की आपल्यावर संकटे येतात, त्या संकटातून त्या डगमगून न जाता मोठ्या धैर्याने त्यावर मात करावी.
देवसुद्धा सत्याच्या आणि संघर्षाच्या पाठीशी खंबीरपणे उभा असतो हे कायम लक्षात ठेवा. या कथेतून तुम्हाला समजले असेल की चांगल्या लोकांसोबत वाईट का होते. त्यामुळे आपण नेहमी शांत आणि संयमी राहावे आणि देवावर विश्वास ठेवावा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायलाही विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तो.